प्रत्येक जण हा शिकवत असतो, परंतु प्रशिक्षणातून आपल्याला नेमकं हेच पाहायचं असतं की बा प्रत्येकाच्या पद्धती शिकवत असताना नेमकं काय शिकवलं पाहिजे, कसं शिकवलं पाहिजे, मग एखादा घटक समजून देत असताना त्यासाठी आपण काय वाप काय करता येईल, नेमकं हा मुलांच्या गळी हा कसा उतरेल, यासाठी जे वेगवेगळ्या गोष्टी आपण शिकत असतो. मग त्यामुळे त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करताना आपण आपले गुरुजी दिसत असतात. जसं आता आदरणीय आमचे भागवत सर आहेत, वेगवेगळे प्रयोग करतात, आपल्याला व्हॉट्सअपवर भरपूर पाहायला मिळतं. आदरणीय कोकटे सरांची भागाकार पद्धत आहे किंवा भागाकार आमच्या अक्षरशः दुसरीचे मुलं आहे आमच्या शाळेतले, आदरणीय कोकटे सरांचे भागाकार करतात किती अंकीपर्यंत, हे त्यांचं स्किल आहे, त्यांनी वापरलेलं एक प्रकारचं ते ट्रिक्स आहे. तर प्रशिक्षणामधून आपल्याला हेच कराय करायचं असतं की नेमकं आपल्याला काही घेता येईल का कोणाकडून प्रशिक्षण. आता हे ज्या गोष्टी चालू आहेत ह्या आपल्याला सगळ्यांना कळलेल्या आहे, कळतातही आणि आपण त्या दृष्टीने काम करतोय. काम करत असताना फक्त आपल्या विद्यार्थ्यांच्या गळी ते ज्ञान जे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. फक्त माझी एकच विनंती आहे की आपण शिकवत असताना आपल्या मुलांना जसं आपण शिकवलं शिकवाय आपल्या मुलांना कसे गुरुजी पाहिजेत ही आपली अपेक्षा आहे, तसं निश्चितपणे गुरुजी आपण बनलं पाहिजे की ज्या वर्गातील विद्यार्थी आहे. मग त्यामध्ये आता काही विद्यार्थ्यांना कोणती गोष्ट येते, कोणती गोष्ट येत नाही. आपण काय करतो, शिकवत असताना लेक्चर सारखं थोडं शिकवण्याचा प्रयत्न करतो. मग शिकवत असताना आपला वेळ नाही हा भाग वेगळा आहे, कारण की आपल्या मग एवढे काम आहेत, हा सप्ताह आहे, तो सप्ताह आहे, असं पत्र पत्र येतं, तसं पत्र येतं, परंतु आपल्याला कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह न बोलता ओनली पॉझिटिव्ह बोलून किंवा आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवूनच काम करायचं आहे. कारण की मुलांना शिकवणे आणि त्यांना आलंच पाहिजे हा मूळ उद्देश आपला आहे. मग त्याच्यासोबत हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, साईड आहेत, ते आपल्याला करावंच लागणार आहे, त्याला आपण नाही म्हणून चालणार नाही. मग शिकवत असताना नेमकं आपल्या वर्गामधील तीस मुलं असेल तर त्याच्यातले पाच मुलं कुठं आहेत, हे पाच मुलं कुठं आहेत, कोणाला काय. आता आपण काय करतो, फळ्यावर तीन अंकी बेरीज दिली, तीन अंकी बेरीज सगळ्या मुलांना पैकी दहा मुलांना ऑलरेडी येतेच ती, त्याच्यामुळे त्या मुलांना तीन अंकी बेरीज देऊन फायदा नाही. ज्यांना जे येत नाही तेच आपल्याला आपल्याला शिकवायचं. मग तेच केव्हा कळेल, निदान केल्यानंतर. कोणत्याही डॉक्टर जेव्हा निदान करतात त्याच्यावर औषध उपचार करतात. मग निदान केल्याशिवाय आपल्याला औषध औषध उपचार करता येणार नाही, औषध उपचार केल्याशिवाय त्याची बिमारी बसणार नाही. मग आता पोट दुखतं त्याला पोटाचीच गोळी द्यायला गेली पाहिजे. ज्याला जे येत नाही ते आपल्याला करून घेण्यासाठी सगळ्यात पहिले व्यक्तिशः म्हणजे व्यक्तिनिष्ठ मूल्यमापन करावं लागेल. प्रत्येक मुलाला वेगळं गणित तुम्हाला द्यावं लागेल, प्रत्येकाला वेगवेगळं गणित द्यावं लागेल, तीन अंकी बेरीज का होईना, आणि तो कोणाला पाहणार नाही जेणेकरून. आणि ते केल्यानंतर त्याचं उत्तर पाहिल्यानंतर ते चुकल्यावर त्याला काय चुकलं, मग त्या चुकायच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. प्रत्येक जण काही सारख्या चुका करत नाहीये. चुका करत करत असताना कोणी हातचा विसरतो, कोणी काही वेगळं चुकतं. ह्या चुका त्याचं जे चुकतं पर्टिक्युलर ते त्याच्या लक्षात आणून देणं आपल्याला. मग काही मुलांचा एकदा सांगितलं लक्षात येते, काही मुलांना दहा दहा सांगितलं लक्षात येत नाही. माझ्या वर्गात एकोणतीस मुलं आहे, आदरणीय पल्लाडे भाऊसाहेब आहेत, कोकटे सर आहेत, एकोणतीस मुलं आहे माझ्या वर्गात.
अठ्ठावीस मुलं पूर्ण धडे वाचन करतात, नवे नवे इंग्रजी सुद्धा वाचन करतात. एक मुलगा माझ्या वर्गात आहे नितेश म्हणजे प्रणय इंगळे नावाचा, तो गतिमन मतिमन मध्ये मोडतो, पण त्याच्या आईने त्याला सोडून दिलं. त्याच्या आई म्हणू लागले सर याला काही जास्त त्रास देऊ नका, तो ऑलरेडी म्हणजे त्याच्या आईनं तसंच मला आई येऊन म्हटलं. पण मा माझं म्हणणं होतं की आपण आदर्श शिक्षक म्हणलं आपले एकोणतीस मुलं वाचलेच पाहिजेत, एकोणतीस मुलाला आलंच पाहिजे, माझी तळमळती. मग मी म्हटलं तुम्ही काही करा म्हटलं, मी त्याचा काही त्याला काही सोडणार नाही, कारण अठ्ठावीस मुलं ऑलरेडी हे सगळे गुरुजी बनवतात, बनणारच आहेत, वाचणारच आहेत. पंचवीस मुलं इंग्रजी वाचतात, सत्तावीस ते अठ्ठावीस मुलं मराठी वाचतात. राहिला प्रश्न एका मुलात एक मुलगा भट्ट्यावर आहे, त्यालाही मी आणलं इकडे ऑफिस. राहिला एक मुलगा तो, त्याला सुद्धा पहिल्या वर्गामध्ये मी एवढा प्रयत्न केला, म्हणजे जितकी मेहनत मला अठ्ठावीस मुलांना करायला लागली तितकीच मेहनत मला ते एकट्या शिकवायला, ते एकट्या पोरावर लागली माझी मेहनत, खरं सांगतो तुम्हाला मी. आणि त्याच्या आईनं सरळ सांगितलं, आमच्या पलाडे सरांना सुद्धा माहीत आहे, तो दिव्यांगाच्या यादीमध्ये त्याला ऑलरेडी सर्टिफिकेट अध्ययन अक्षम मिळालेला आहे. पण म्हणलं मी याचा पिछा सोडत नाही. कोकजे सरांना सुद्धा एक दिन वर्गात नेलं आणि त्या मुलाचा अक्षरशः पहिल्या वर्गातून तो दुसरीत गेला. आता कुठंतरी तो मुळाक्षर पूर्ण अज्ञपर्यंत कोणतंही मुळाक्षर त्याला वाचायला लावा तो वाचतो, आणि वीस पर्यंतच्या संख्या कोणती संख्या वीस पर्यंतच्या जे आहे ते खरं बोलतो, आणि मुळाक्षर सुद्धा तो कोणते वाचतो, आणि काना विलांटी त्याचा माझा सुरू आहे एका मुलाचं त्या. पण मला असं वाटते की जीव तोडून जर केलं, प्रामाणिक प्रयत्न केला तर निश्चितच होते. कसं आहे, मला जर एखादी गोष्ट करायची आहे आणि घरून मी निघलो आणि माझ्या मनात जर ते आलं की बुवा ही गोष्ट मला करायची नाही आहे, तर मला रस्त्याने जाताना ठोकर लागेल, गाडीचं स्टँड करता का काढता काढता गाडीचं स्टँड माझ्या पायाला लागेल, रस्त्याने जाताना भस्कन कोणाची म्हणजे काहीतरी हे होईल. पण मी मनात विचारलं मला काही झालं तर मला तिथं पोहोचायचं आहे, मला ते मिळवायचं आहे. मग तुमचं मन एकदा जर तयार झालं तर रस्त्यातली कोणतीच अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. आणि जे तुम्हाला मिळवायचं आहे, जसं आपल्याला आपण म्हणतो की ढूंढने से खुदाई मिल जाता है, तसं तुम्ही जर मनात ठाम विश्वास निश्चय केला की मला ही गोष्ट मिळवायची, कोकणे सरांना येते मला काय येत नाही, किशोर भागवत सर आहेत ते तंत्रज्ञ मला काय येत नाही, प्रत्येक गोष्ट मला जर मी ह्याच ह्या गोष्टीचं जर हे केलं मनामध्ये, मला हेवा नाही आहे. माझे कोकदे सर आणि आदरणीय किशोर भागवत सर माझा लहान बंधू इथं बसलेला आहे सुरेश राऊत, तो माझ्यापेक्षा लहान आहे वयानं, पण माझ्यासाठी तो बारावीपर्यंत मी त्याचा आयडियल होतो, बारावीपर्यंत मी त्याचा आयडियल होतो, पण आता शिक्षण क्षेत्रात आल्यापासून तो माझा आयडियल झालेला आहे. मी त्याची प्रेरणा घेऊन काम करतो आहे, कारण एवढं तो माझ्यापेक्षाही चार पाऊल काम करतोय पुढे. तर निश्चितच आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. उलट ह्या गोष्टी करत असताना की ते सर करतात, आपल्याला काही त्याच्यावरून घेता येईल का, ही पॉझिटिव्हिटी, ही जर सकारात्मक दृष्टिकोन आपल्यात आला तर निश्चितच आपल्या सर्वजण आपण पॉझिटिव्ह प्रमाणे पॉझिटिव्ह बनू आणि त्याचा निश्चितच फायदा आपल्याला आपल्या गुणवत्तेसाठी होईल. राहिला प्रश्न, मला माहित आहे त्रास होतो, त्रास निश्चितच होतो काम करत असताना, कारण शासनाचे वेगवेगळे पत्र येत आहेत, वेगवेगळे कामं होत आहेत. आता मलाही मी विचार केला तर माझं मला माझे वडील गेल्यापासून मला बीपीचा त्रास चालू झाला, मला शुगरही आहे. मला लोक म्हणतात की तुम्ही एवढे तळपळ काम करता, हे करता, तुम्हाला हे कसं काय? आता हो शरीर आहे, शेवटी शरीराचं कसं असते की शरीरावर कुठल्याही प्रकारचं हे चालत नाही माणसाचं.
कारण मी जर माझा लाईफस्टाईल बदलली, मी जर जास्त ध्येयावेडा झालो, मी जास्तच कामात हे करून घेतलं, स्वतः जास्त खूप विचार करून हे करत गेलं तर निश्चितच मला थोडेफार आजार लागणार. पण मी कधीच असं रडलो नाही की मला अशा प्रकारचा आजार आहे म्हणून मी सर कधी माझ्या मला हे काम जमणार नाही की मी हे करणार नाही, किंवा मला तिकून पत्र आलं ज्या तुम्हाला क्रीडा स्तरावर जावं लागेल जायचं, तुम्हाला विभागावर तिकडे जावं लागेल, तिकडं याचं नेतृत्व केलं, शाळेमध्ये काही असेल केलं, जे येईन ते नाही म्हणायचं नाही फक्त. आणि हो म्हटल्यानंतर ते काम होतं. अगोदर आपण नाही म्हणलं ते कामच होत नाही. त्याच्यामुळे आपण हो म्हणायला शिका. कोणतीही गोष्ट मी करतो सर, प्रयत्न करतो, नाही झाला तुम्ही मदत घेतो कोणत्या सरची, परंतु मी करण्याचा प्रयत्न करतो. राहिला प्रश्न मॅडमनी सांगितलं, त्या मॅडमनी जी तळमळ व्यक्त केली ती एका आदर्श शिक्षिकेची तळमळ आहे. कारण त्यांचं दुःख खंत मी समजू शकतो की ज्यांना इमानदारीनं शिकवायचं आहे मुलांपासून त्या काही कारणामुळे परावृत्त होत आहेत. आपला मूळ उद्देश आहे गुणवत्ता, त्याच्यापासून त्या थोड्या दूर जात आहेत, पण त्याला काही इलाज नाही आहे. मॅडम आपल्यात ती ताकद आहे की या प्रशासनाच्या प्रत्येक पत्राचं फॉलो करून गुणवत्ता देण्याची ताकद आहे आपल्या जिल्हा परिषद शिक्षकांमध्येच आहे, हे मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. आणि त्यासाठी माझी ही लिहिलेली कविता आहे तोच खरा शिक्षक, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. एक दोन ओळीची कविता मी सादर करतो, ती मी स्वतः लिहिलेली आहे की आपण काय करू शकतो आणि आपण काय आहोत. माझ्या कवितेचं नाव आहे तोच खरा शिक्षक. शासन, प्रशासन, पालक, समाज. शासन, प्रशासन, पालक आणि समाज यांचा विश्वास संपादून राहतो पारदर्शक. ऐका, शासन, प्रशासन, पालक आणि समाज यांचा विश्वास संपादून राहतो पारदर्शक. कुराण, गीता, बायबल सांगून एकात्मता जपणारा तोच खरा शिक्षक, तोच खरा शिक्षक. पैसा प्रसिद्धीपासून राहतो दूर. प्रत्येक क्षेत्रामध्ये पैसा आहे, आपल्या क्षेत्रामध्ये फक्त पुण्य आहे. हे सतीचं वाण आहे. ही नोकरी म्हणजे सतीचं वाण आहे, व्रत आहे, साधना आहे, तपस्या आहे. पैसा प्रसिद्धीपासून राहतो दूर आणि याचा शत्रू समाजाचा भक्षक. पैसा प्रसिद्धीपासून राहतो दूर आणि याचा शत्रू समाजाचा भक्षक. विज्ञान आणि अध्यात्म दोन्हीची सांगड घालणारा तोच खरा शिक्षक, तोच खरा शिक्षक. चरित्र व चारित्र्य, स्वतःचं चरित्र आणि चारित्र्य दोन्ही सांभाळत सदा, चरित्र व चारित्र्य सांभाळत सदा बालकांचा असतो आजीवन रक्षक. मी आजीवन शब्द वापरलेला आहे बालका, कारण आपण रिटायरमेंट झाल्यानंतरही त्याचे शिक्षकच असतो. रिटायरमेंट झाल्यानंतर एकमेव नोकरी अशी आहे की रिटायरमेंट नंतरही आपल्याला फोन येतो, सर मी असं असं करतोय, मी या ठिकाणी आहे, हे पेढे घ्या. ही फक्त जिल्हा परिषद शिक्षकांच्या शिक्षकांच्याच पदरामध्ये हे पुण्य आहे की जो शेवटपर्यंत आजीवन त्या विद्यार्थ्याचा शिक्षक राहतो. चरित्र व चारित्र्य सांभाळत सदा असतो बालकांचा आजीवन रक्षक. समाज आदराने त्याला भीतो.
आपण जर कार्य चांगलं केलं, समाज आपल्याला पावलं पावली भीतो, समाज आदराने त्याला भीतो, तरीही समाजाला भिणारा तोच खरा शिक्षक. शब्दाचा किस न पाडता, हे कसं ते कसं, हे का ते का, शब्दाचा किस न पाडता तो असतो मर्माचा अचूक ज्ञान शोधक. शब्दाचा किस न पाडता तो असतो मर्माचा अचूक ज्ञान शोधक. सत्यासाठी सर्वस्व त्यागुनी कर्मपूजा सांगणारा तोच खरा शिक्षक, तोच खरा शिक्षक. शेवटचं कडवं आहे, आदर्श मूल्य तत्व नैतिकता. आदर्श मूल्य तत्व नैतिकता ज्याच्याकडे तोच समाजाचा खरा समीक्षक. आदर्श तत्व मूल्य आणि नैतिकता ज्याच्याकडे तोच समाजाचा खरा समीक्षक. आभाळ फाटलेले शिवणारा, आभाळ फाटलेले शिवणारा पण कधी न झपणारा तोच खरा शिक्षक, तोच खरा शिक्षक.
या ठिकाणी.